लाडक्या बहिणींनो, आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. बघा, लाडक्या बहिणी योजनेचे पैसे खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. लवकरच लाडक्या बहिणीच्या खात्यात 3000 रुपये जमा होणार आहेत. त्यामध्ये पैसे जे आहेत, जवळपास सरकारने 10-12 हजार कोटीचं बजेटसुद्धा मंजूर केलेलं आहे आणि लाडक्या बहिणीचे पैसे जे आहेत लवकरच आपल्याला खात्यात पडताना दिसणार आहेत. त्यामुळे तुम्हाला एक सगळ्यात दिलासादायक गोष्ट जी आहे आपल्याला समजून येते. लाडक्या बहिणीला प्रतीक्षा होती, पैसे कधी येणार, पैसे कधी येणार. आज जे आहे आपल्या लक्षात येतं, सोमवार 24 नोव्हेंबर 2025 सकाळी जे आहे तर लाडक्या बहिणीला जवळपास मोठी खुशखबरी जी आहे आज भेटणार आहे. आपल्याला खात्यावर जे आहे तर 3000 रुपये जमा होणार आहेत. होय, आपल्याला जे आहे तर नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता 3000 रुपयाचा खात्यावर जमा होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी जो शब्द दिलेला आहे तो पूर्ण होणार आहे. लाडक्या बहिणीच्या चेहऱ्यावर हसू येणार आहे. गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर खूप अफवा पसरले होते की KYC केली नाही तर पैसे बुडतील, नोव्हेंबर डिसेंबरचे हप्ते येणार नाहीत, आता तर योजना बंद होणार, अशा हजारो खोट्या बातम्या फिरत होत्या. मात्र अशातला काही प्रकार जे आहे नाही होणार. मुख्यमंत्र्यांनी स्वतः जे आहे सांगितलं आहे की स्पष्ट शब्दात सांगितलं आहे की लाडक्या बहिणीचा हप्ता कुठेही रुकणार नाही, योजना कधीही बंद होणार नाही. बहिणींनो, आपण जे आहे eKYCची प्रक्रिया सक्त आहे असली तरी आपल्याला ती जवळपास 31 डिसेंबर 2025 म्हणजेच 1 जानेवारी 26 पासूनच ती अट लागू होईल. म्हणजे आपल्याला नोव्हेंबर डिसेंबरचे पैसे बिना eKYCचे भेटणार आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला त्याच्यात टेन्शन आहे का, तर बिलकुल नाही. आपल्याला डिसेंबर महिन्याचे पैसेसुद्धा विदाऊट KYCचे भेटणार आहेत. नोव्हेंबर महिन्याचे पैसे सुद्धा विदाऊट KYCचे भेटणार आहेत. मिळालेल्या माहितीनुसार जे आहे जवळपास 50% महिलांची सुटकेचा श्वास सोडा. कारण ज्यावेळेस लास्ट टाईम चेक केलं तर त्यावेळेस 1 कोटी महिलांनी सुद्धा लाडक्या बहिणीची जे आहे तर डिसेंबर नोव्हेंबरचे जे आहे तर हप्त्याच्या एक दिवस अगोदरसुद्धा म्हणजेच 18 तारखेला eKYC केली नव्हती 1 कोटी महिलांनी. म्हणजेच बरेच त्यांचे काही प्रश्न असतील, कोणाच्या नवरा पतीचे हयात नसतील असतील, कोणी सोडून दिलेले असतील किंवा अविवाहित मुलगी असेल, तिला वडील नसतील, असे काही प्रश्न होते आणि मग त्यामुळे जे आहे त्यांचे पैसे आलेले नव्हते. सॉरी, त्यांनी eKYC केलेलं नव्हतं, कारण तसे ऑप्शनच नव्हते. आणि मग मात्र आदितीताई तटकरे यांनी ऑप्शन टाकून आम्ही जे आहे सगळं करणार आहोत असं सांगितलं आहे. मात्र यानंतर मात्र लाडक्या बहिणींनी सुटकेचा श्वास सोडला. आता ऑप्शन जवळ येईल त्यावेळेस आपण बघून घेऊ. मात्र यावेळेस सरकारने खूप काळजीपूर्वक नियोजन केले आहे. यावेळेस फक्त खऱ्या आर्थिक आर्थिक म्हणजेच ज्या लाडक्या बहिणींना, गोरगरीब बहिणींना हा लाभ पोहोचायचा आहे तिथेच पोहोचला पाहिजे. जवळपास पहिल्या टप्प्यात जे आहे आपल्याला लक्षात येतं की सगळ्या जिल्ह्याच्या पेक्षाही 8 ते 10 जिल्हे जे असे आहेत तिथे पहिले पैसे पोहोचतील. आपल्या लक्षात येतं की खऱ्या अर्थाने दुसऱ्याच्या शेतात राबणाऱ्या, मजूर करणाऱ्या बहिणी जास्त आहेत.
15 जिल्ह्याची यादी जी आहे स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सहीने मंजूर झाल्याचंही आपल्याला लक्षात येतं. ती बँकांना पाठवण्यात येणार आहे लवकरात लवकर, हीही आपल्याला आतली बातमी आली आहे. त्यामुळे सकाळी 8पासूनच जे आहे जिल्ह्यांमध्ये पैसे पडायला सुरुवात होणार आहे. आता तुम्ही विचाराल की मग उरलेल्या जिल्ह्याच्या बहिणींनी काय करावं, तर घाबरू नका. ह्या 2 दिवसानंतर त्यांच्या पुढच्या 2 दिवसात जे आहे तर म्हणजेच एका आठवड्याभराच्या सर्कलमध्ये या सगळ्या गोष्टी होणार आहेत. तर सगळ्या पात्र लाडक्या बहिणींना जे पैसे येणार आहेत प्रत्येक जिल्ह्यात येणार आहेत. त्याच्यामुळे तुमच्यासाठी ही एक आनंदाची बातमी किंवा लॉटरी असू शकते. लाडक्या बहिणींना भीती होती की eKYC केल्याशिवाय पैसे भेटणार नाही, तर मात्र ही सगळी भीती तुमच्या मनातली आता निघून गेलेली आहे. आपल्याला 31 डिसेंबरची eKYC म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता विदाऊट eKYCचे येणार आहे. आपल्याला पैसे कशासाठी लागत नाहीत, घरात मुलांची फीस असते, भाजीपाला असतो, औषध असतात. तर मग या सगळ्या गोष्टीसाठी जे आहे आपल्याला लक्षात येतं की फीस आपल्याला लागते आणि पैसेही लागतात. मग हे पैसे जर वेळेवर पडले तर मग मात्र आपल्याला सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात येतात. बघा, सावंतवाडी, कुडाळ, मालवण, कणकवली, देवगड, वेंगुर्ला, दोडामार्ग, वैभववाडी सगळीकडे बहिणींच्या खात्यात 3000 जे आहेत पडायला सुरुवात होणार आहे. दोन वाशिम विदर्भातील हा जिल्हे सुद्धा मंगरुळ, पीर, कारंजा, मनोरा, रिसोड, मालेगाव या भागात बहिणींना सुद्धा पैसे पडायला सुरुवात होणार आहे. वर्धा महात्मा गांधीच्या कर्मभूमीत आज खूप बहिणींच्या चेहऱ्यावर हसू. आर्वी, हिंगणघाट, सेलू, समुद्रपार, देवली, आष्टी, कारंजा, वर्धा शहर सगळीकडे पैसे पडायला सुरुवात होणार आहेत. लातूर, मराठवाड्यातील काही भागसुद्धा आपल्याला यामध्ये पाहायला भेटतं, जिथे आपल्याला लक्षात येतं की जिथे शहरी भाग म्हणजे आहे तिथे दुसऱ्या टप्प्यात पैसे पडतील आणि ग्रामीण भागात जे आहे तर पहिल्या टप्प्यात आपल्याला पैसे पडायला सुरुवात होणार आहे. तर आपल्याला कोकण, मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र अशा प्रत्येक ठिकाणच्या जिथे जिथे थोडासा शेतीचा जास्त भाग आहे, जिथं लाडक्या बहीण जे आहे तर आपल्याला इकडं पैसे जास्त गरजेचे आहेत, तर तिथे पैसे पडायला सुरुवात होणार आहेत. मग आता तुम्ही विचार करताल की कधी पैसे पडायला सुरुवात होणार आहेत, तर आतली बातमी अशी आहे की लवकरात लवकर जे आहे या फायली मंजूर झालेल्या आहेत. कोणत्याही क्षणी जे आहे आपल्याला आनंदाची बातमी पहिली येणार आहे. अदितीताई तटकरे आपल्याला येऊन पहिले सांगणार आहेत आणि यानंतर मात्र आपल्या खात्यात एका आठवड्याच्या आत म्हणजेच काय तर काय एका आठवड्यात संपूर्ण लाडक्या बहिणींना जे आहे सरकार पैसे देणार आहे. यावेळी सरकारने महत्त्वाच्या अटी कायम ठेवल्या आहेत. फक्त eKYCची 8 नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत जे आहे आपल्याला एक्सटेंड करण्यात आलेले आहे. 5 अटी पूर्ण करणाऱ्याच लाडक्या बहिणींना लाभ भेटेल. एका कुटुंबातील वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावी, हे मात्र तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. गेल्या वर्षी तुम्ही जे दाखला लिहिला होता त्यावरून आता सरकारने पुन्हा तपासणी केली आहे. जर उत्पन्न वाढले असेल तर तुम्ही नवीन दाखला अपडेट नसेल केला तर पैसे अडकतील. 2 कुटुंबाच्या कोणत्याही सदस्यांच्या नावावर एकरपेक्षाही 2 एकरपेक्षाही जास्त शेती नसावी. रेशन कार्ड आणि सातबाराच्या आधारे तपासणी पूर्ण होईल आणि त्यांच्याकडे जास्त जमीन आहे त्यांचे पैसे थांबवले आहेत. तर 3 कुटुंबात कोणी सरकारी नोकरीत नसावा. चौथ्या श्रेणीपेक्षा वरची नोकरी नसावी आणि 4 कुटुंबात कोणी आयकर भरणारं नसावं. प्यास बँकेच्या खात्याशी लिंक असावं, म्हणजेच आपलं बँक खातं जे आहे आधारशी लिंक असावं, NCPI active नसावी. या 5-6 गोष्टी ज्या आहेत कॉमन आपल्याला माहीत आहेत आणि याच गोष्टीसाठी जे आहे सरकारने eKYCचा फंडा काढला होता. 1 जानेवारी 2026 पासून eKYCची सक्ती होईल. त्यामुळे आत्ताच जवळपास CSC centre किंवा बँकेत जाऊन eKYC करून घ्या. बऱ्याच लाडक्या बहिणींना आणखीनही अडचणी असू शकतात किंवा पती हयात नसतील, सोडून दिलेले असतील, मग त्यांनी कोणाचं लावायचं? हो, एक वेळ असं येऊ शकते की सरकारने सांगितलं आहे की पती किंवा वडील नसतील तर मात्र तुम्ही त्यांचं डेथ सर्टिफिकेट लावा. मात्र या गोष्टी ज्या आहेत इथे कसं करायचं, तर ह्या सगळ्या गोष्टीचे उत्तर आपल्याला भेटतील 7-8 दिवसात. जवळपास आपल्याला एक नवीन टॅब खुलेल, त्या टॅबमध्ये आपल्याला का मृत्यू प्रमाणपत्र किंवा जे काही असेल तिथं लिहिता येईल. सगळे पैसे काढून घेतले, त्या खात्यात शून्य बॅलन्स ठेवला आहे, त्यांचे खाते बँकांनी मिनिमम बॅलन्सच्या नावावर बंद केले आहेत. आता नवीन 3000 येणार आहेत, त्यामुळे घाबरू नका, पैसे पडतीलच, पण पुढे थोडी तरी रक्कम खात्यात ठेवा, म्हणजे बँकाला त्रास होणार नाही. 100-200 तरी बँकेच्या खात्यामध्ये ठेवा आणि जास्त करून आपल्याला ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करायचं आहे. बँकामध्ये गर्दी करायची नाही आहे. जवळपास आपल्याला फोनपे, UPIद्वारे ट्रान्झॅक्शन करायचं आहे. SBI सारख्या बँकामध्ये तर काही ठिकाणी बाहेरसुद्धा ग्राहक सेवा केंद्र असतात, तिथूनही आपण ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करू शकतात किंवा कॅश पैसे घेऊ शकतात. तिथे तुम्हाला कॅश पैशावर कोणता चार्ज घेत नाही, तर त्याच्यामुळे बँकात गर्दा करू नका, पोस्ट ऑफिसमध्ये गर्दा करू नका. हसत हसत जे आहे हे पैसे घ्या. हे पैसे घेतल्यानंतर मात्र तुम्हाला जे काही तुमच्या गरजा असतील, फीस असेल, किराणा असेल, जे काही असतील ते सगळ्या गोष्टी तुमच्या पूर्ण होतील. यानंतर मात्र आपल्याला लक्षात येतं की पैशाची वाट बघत होत्या त्या लाडक्या बहिणींनो, हा पैसा तुमच्या मेहनतीचा, तुमच्या संघर्षाचा मान आहे. तो योग्य कामी लावा, मुलांच्या शिक्षणासाठी लावा, घरासाठी, स्वतःसाठी थोडा खर्च करा. तुम्ही हसत राहिलात तर तुमचं घर हसत राहील, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र हसत राहायला पाहिजे. जो अजून ज्यांचे पैसे पडले नाहीत त्यांनी घाबरू नये. पुढचे 7-8 दिवसात सर्व पात्र लाडक्या बहिणींना पैसे पडतील. फक्त तुमचे खाते आधारशी लिंक आहे ना, NCPI active आहे ना, जे तपासून घ्या. खोट्या बातम्यांना बळी पडू नका. वेबसाईट अधिकृत घोषणा वेबसाईटवर येतच राहते, निराश व्हायची गरज नाही. वेबसाईटवर तुम्हाला लक्षात येतं की सध्या कोणकोणते महत्त्वाचे पॉईंट चालू आहेत, जेणेकरून आपल्याला लक्षात येतं की या महत्त्वाच्या पॉईंटमधूनच आपल्याला लाडक्या बहिणीची eKYC करून करता येते. बऱ्याच लाडक्या बहिणी अशा आहेत की त्यांनी eKYC केलेली नाही. त्यांच्या ज्या जेन्युइन अडचणी आहेत त्या अडचणी सरकारपर्यंत पोहोचवायच्या आहेत, जेणेकरून सरकारला जे आहे लक्षात येतं. आपण मागे कमेंटच्या माध्यमातून किंवा बऱ्याच लोकांनी जे आहे कमेंटच्या माध्यमातून बाकीचे यूट्यूबर्स लोकांनी सुद्धा अडचणी सांगितली होती की ज्यांचे पती वडील हयात नाही त्यांनी काय करावं. मग यानंतर आदिती ताईला स्पष्टीकरण कसं द्यावं लागलं, त्याच हिशोबानं आपल्याला लक्षात येतं की असं स्पष्टीकरण त्यांना द्यावं लागणार आहे. कारण आज आणखीन एक पॉईंट माझ्या डोक्यात आहे, तो म्हणजे ज्या महिलेला पतीने सोडून दिला आहे तिने मात्र eKYC कशी करावं, परत पतीकडे कसं जावं, डेथ सर्टिफिकेट तर भेटणार नाही. मग अशा गोष्टीचं उत्तरसुद्धा आता आपल्याला लवकरात लवकर भेटलं पाहिजे ही माफक अपेक्षा आहे. आणि या लवकरात लवकर जे आहे 1 कोटी लाडक्या बहिणींचा फॉर्म जे आहे आपल्याला eKYC जे आहे करून घेतली पाहिजे सरकारने. मित्रांनो, लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी जी आनंदाची बातमी होती ती मी लवकर दिली. लवकरच तुमचा हप्ता पडणार आहे, त्यामुळे तुम्हाला शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये काही अडचणी असतील तर नक्की विचारा.